ठाणे बाळकुम येथील रश्मी ट्रॅव्हल्सचे महेश पाटील हे मागच्या 30 वर्षांपासून रायगड, नवी मुंबई, ठाणे, मुंबई येथील भाविकांना घेऊन पंढरीची वारी करत असतात. जवळपास 20 ते 25 बसेस भरून वारकरी घेऊन हे सगळे भाविक आषाढी वारीला पंढरपूर येथे जात असतात. या सगळ्यांच्या नाश्त्याची, जेवणाची, चहापानाची उत्तम अशी सोय महेश पाटील यांनी पंढरपूर येथे केलेली असते. या लोकांकडे पाहून स्वर्ग काय असते याची प्रचिती मिळाली. चला तर जाणून घेऊया नवी मुंबई, ठाणे येथील वारकऱ्यांना. अनंत गोळेसह गणेश पाटील, एकनाथ डाऊरकर, mi24Taas, Pandharpur.
22 वर्ष झाले तेव्हापासून या महेश पाटीलच्या वारीमध्ये येतो. चांगलं उत्तम आहे, आमची सोय चांगली होते, सगळे वारकऱ्यांची सोय चांगली होते, जेवण बिवण चांगलं उत्तम आहे. आम्हाला लय मजा येते यांच्या वारीमध्ये.
भिवंडी वडूनवघरवरून आलेलो आहोत. आम्ही रेशमी ट्रॅव्हलच्या माध्यमातून आलेलो आहोत. आम्ही जवळजवळ आम्हाला आज 18 वर्ष झाली आम्ही रेशमी ट्रॅव्हलच्या माध्यमातून येतो आणि आम्ही 3.5 दिवसाचा सप्ताही मांडतो आणि पूर्णपणे आम्ही सर्व मेल्यामध्ये खूप मजा करतो. आणि
रश्मी टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून या वारीसाठी येत असतो आणि दरवर्षी जे 4 दिवस जाऊन पुन्हा परत वारी कधी येईल याची आम्ही आतुरतेने खरंच वाट बघत असतो. आणि जास्तीत जास्त तरुण पिढीला आताच्या या वारीमध्ये सामील व्हायलाच पाहिजे. पुढच्या पिढीला आपली परंपरा ही कायम चालू राहिली पाहिजे. आणि आमचे आवडते, सर्वांचे आवडते हरिभक्त पारायण महेश महाराज साळुंके यांच्यामुळे आम्हाला वारी कशी असते ही खरी कळली. आणि आमचे रश्मी टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे व्यवस्थापक महेश दादा यांच्यामुळे वारी आम्हाला घडते, दरवर्षी घडते आणि पूर्ण आयुष्यभर पुरेल एवढा, म्हणजे वर्षभर पुरेल एवढा आनंद आम्ही या 4 दिवसामध्ये त्यांच्या माध्यमातून लुटून नेत असतो.
लुटतोय. प्रपंचामध्ये सगळे व्यस्त असणारी मंडळी ज्यांना 21 दिवसाची वारी शक्य होत नाही, दादांनी एक संकल्प केला की अशा सगळ्या मंडळींना हा एकत्र आनंद मिळावा म्हणून 18 वर्षापूर्वी इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. आणि आदरणीय महेश दादांनी 18 वर्षापूर्वी हा संकल्प केला की सर्व म्हणजे इथे एका विभागातले नसून अगदी वसईपासून रायगडपर्यंत सगळी मंडळी आम्ही एकत्र ह्या रश्मी ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून एकत्र येतो. अक्षरशः छोटा मुलगा आहे, तो 6 महिन्याचा होता तेव्हापासून त्याचे वडील आणि आई त्याला असं बाळोत्यात गुंडाळून घेऊन येत आहेत. आता तो 2-2.5 वर्षाचा झालाय. म्हणजे ह्या आमच्या ह्या परिवारामध्ये की आम्ही संतांनी जसं सांगितलं की लहान थोरांनी या आणि आनंद लुटा, आम्ही ते प्रात्यक्षिक रश्मी ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून आम्ही समाजाला देतोय. आज सगळे युवक जे दिसत आहेत हे हाय एज्युकेटेड आहेत, कोणी इंजिनिअरिंग आहे, कोणी वकिली करतंय. हे सगळे जे युवक आहेत ते आज हाय एज्युकेटेड आहेत, पण अध्यात्मातला आनंद कुठे मिळत नाही. याकरता सेवा करण्याकरता हे सगळे युवक आज आपल्या पुढे आहेत.
माझा प्रोफेशन इंजिनिअरिंगमध्ये आहे, मी इंजिनियर आहे. पण मी एकच सांगणार, आताच्या वाढत्या व्यसनाच्या पिढीमध्ये एक विठू नावाचा व्यसन हा असा व्यसन आहे की जे तो तुम्ही केला तर तो तुमच्यासोबत आयुष्यभर राहणार, तो तो व्यसनाला तोड नाही. आणि जे तुम्ही व्यसन जे करता ते काही ठराविक कालावधीपर्यंत असतात, पण हा व्यसन असा आहे की हा आयुष्यभर टिकून राहणार, हा व्यसन कधीही जाणार नाही एकदा.
आम्ही काशीला गेलो ना, अहिल्याबाई होळकरांचा पुतळा बघितला ना, तो वैकुंठ वाटतो. तिथली सगळी स्वच्छता बघा, तिथले माणसं बघा. आपल्या पंढरपुरामध्ये आपले मुख्यमंत्री का करत नाही? आपल्यासाठी काय केलं पाहिजे त्यांनी, हे आमचं म्हणणं आहे. आम्ही आता म्हातारे झालो, तुम्ही फक्त ह्या पंढरपूरला स्वर्ग बनवा. स्वर्ग वरती नाही, इथंच आहे. हे स्वर्ग आम्ही बघून गेलो की परत मरायची गरज नाही. फक्त आपल्या मुख्यमंत्र्याला म्हणा, 15 वर्ष पूजा कर, तूच मुख्यमंत्री राहा, पण आमचं पंढरपूर वैकुंठच बनवून ठेव.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.